नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण खुसखुशीत मऊ असं मेथीचं लाडू बनवलेलं होतं. अगदीच तोंडात टाकताना विरघळणारं लाडू आहे. ही हे लाडू प्रथम पहिल्यांदाच मी बनवते. या लाडूचं वजन पण मी केलेलं आहे, सगळं वजनानंच मी घेतलेलं आहे. एक किलो सहाशे ग्राम ही लाडू झालेला आहे इथं आणि गोल ठेल आलेलं ते बघा, लाडू मस्त झाले. तर तर ही लाडू माझ्या मी लिकीसाठी बनवते बघा. मी पहिल्यांदाच ही लाडू बनवले. तर मी डिंकाचं लाडू याच्या आधी मी बनवलं होतं, पण मेथीचं लाडू मी कधीच बनवलं नव्हतं. तर आता मला ही लाडू <laughs> बनवायची वेळ आलेली आहे. खूप आनंद होतो ही लाडू बनवताना मला. आणि आईला एक आनंद कशाचा असतो, आपल्या लेकीला ही लाडू बनवताना खूप मला आनंद झालेला आहे. आणि मी आता रेसिपीला सुरुवात करते. आपण वजन करूया, पुढं बोलूया. आता मी शंभर ग्राम काजू घेतले. तर आपण सगळं वजनानंच घेतलेलं आहे. व्हिडिओ जरा मोठा होतो, पूर्ण बघा व्हिडिओ. पन्नास ग्राम आपण आता हे बदाम घेतोय. एक दोन वर होते बदाम, चालेल असं काही नाही, कमी जास्त होऊ शकते. पण वजनी प्रमाण म्हणलं तुम्हाला मी दाखवते. आपल्याला तिकडे कॅनडाला वजन करूनच द्यायचं आहे तिकडं, म्हणून मी वजनच करून सगळं मापून बनवलेलं आहे. आता ही पन्नास ग्राम आपण बदाम घेतले ते. आता अक्रोड घेऊया पन्नास ग्राम. पिस्ता घेतला मी पन्नास ग्राम. तर मेथ्या घेऊया पन्नास ग्राम. खोबरं घेऊया तीनशे ग्राम. आता आपण गूळ घेऊया. आज गूळ घालून लाडू बनवणार आहे. तर गूळ झाला चारशे ग्राम, थोडा कमी, चारशे ग्राम नाही पाचशे ग्राम झाला, थोडा कमी. दोनशे ग्राम तूप घेऊया. तर सगळं आपण वजन मापन माप म्हणजे वजनानेच घेतलेलं आहे. डिंक मी पन्नास ग्राम आणलेलं आहे दुकानातनं. पंचवीस ग्राम मी खसखस आणलेले. मेथी चांगली खमंग अशी मी भाजून घेतलेली आहे बघा. जास्त पण करपू द्यायची नाही. आणि मेथीची पावडर बनवून घ्यायची आपल्याला, बारीक अशी थंड झाल्यावर पावडर बनवून घ्यायची.
आता तूप नितळा ठेवलं होतं मी, गावचं तूप आहे बघा म्हशीचं, बेसळ नाही ह्याच्यात अजिबात. पावडर एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपल्याला दोन दिवस तुपामध्ये भिजत घालायचे. थोडं जास्त तूप ओतायचं त्याच्यामध्ये पावडरमध्ये, चमच्यानं हलवून घ्यायचं, गाठी मोडून घ्यायच्या सगळ्या. हे लाडू माझ्या मुलीसाठी मी करते. लाडू मला कॅनडाला पाठवायचे आहेत मुलीला, आणि खरंच तिला आता माझी गरज होती ती. तर मी नाही एक मनात एक राहून गेलं की मी आता लेकीपाशी माझ्या पाहिजे होती मुलीपाशी. आई म्हणल्यावर आईचं काळज कसं असतं सगळ्यांनाच ठाव असतं, माझं काय वेगळं नाही. आता कढईमध्ये मी तूप घेते बघा, दोन चमचे मोठं. मी ते माझ्या दोन दिवस पावडर भिजली आली आहे. मी आता दोन दिवसानंतरही सगळी पुढची प्रोसेस चालू आहे करायची, लाडू करायचे. आता आपण काजू भाजून घेऊया. काजूमध्येच आम्ही पिस्ता टाकला भाजायला. काजू काढून घेतलेत पिस्ता काजू. आता बदाम घातलेत मी, बदाम घालून आपण अक्रोड घातले, व्यवस्थित भाजून घेऊया तुपामध्ये. खसखस घालूया ही पंचवीस ग्राम खसखस घेतलेली होती, काढून घेऊया सर्व. परत एकदा दोन चमचे मोठं तूप होते आपण. आता शंभर ग्राम मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दाबून वाटी भरून जेवढं बसते तेवढं भरून घेतलं मी आणि मोजून घेतलेलं आहे मी, ती माप तुम्हाला दाखवलं नाही. शंभर म्हणजे शंभर ग्राम पेस्ट हे गव्हाचं पीठ घेतलं सॉरी. चांगलं आपण तुपामध्ये भाजून घेऊया खमंग असं. कलर बघा बदलला आहे भाजलेला म्हणजे पिठाचा कसा वेगळा झाला आहे ना. आम्ही कसं हेडू जी घरात बनवते तीच तुम्हाला आम्ही दाखवतोय. यूट्यूब फॅमिली आपली एक झालेली असते आणि त्यामुळे आपण सगळ्या गोष्टी आपण शेअर करतो. आता गव्हाच्या पिठामध्ये आपण मेथी घालूया. ती दोन दिवस भिजल्या बघा, मेथी चांगली भिजल्या. मेथी चांगली भिजल्यामुळे लाडू कडू होत नाही, तर कडूपणा कमी होतोय. मिश्रण आपलं भाजल्यामुळे पातळ झाले बघा. आता मी साईडला ठेवल्याकडे तशीच गरम होते त्याच्यामध्ये, अजून भाजून म्हणजे निघते ती मेथी. आता दुसऱ्या कढईत मी खोबरं भाजून घेते बघा. खोबरं जास्त आहे ते मी दोन वेळा भाजते.
थोडंसं मी तूप घालून भाजते, का खोबऱ्याला अंगचंच तेल असतंय. थोडंसं तूप घातलं मी, ती पहिलं काढून घेतलं, दुसरं भाजा घेतलं. साईडला मी सगळं ही भाजून ठेवलेलं आहे बघा थंड व्हायला. सर्व ड्रायफ्रूट आपलं थंड झालेलं आहे, खोबरं पण सगळं भाजून घेतलेलं. थंड झाल्यावरच आपण मिक्सरमधनं बारीक करणार आहे. आता आपण बदाम घालूया बारीक करायला. तर बदाम चांगले व्यवस्थित भाज बारीक करून घेऊया आपण मिक्सरमधून, पावडर बनवून घ्यायची आपण. अशा पद्धतीने मी बारीक करून घेतले. ज्या कढईत आपण मेथी आणि गव्हाचं पीठ आपण ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये घालूया आपण ही. आता असं करून सर्व आपण बारीक करून घेणार आहे. आता काजू घालूया, काजू बारीक करून घेतलेत मी. एक एक असं आपण बारीक करून घेणार आहे आता. परत एकदा काजू पिस्ता पण बारीक करून घेतलाय. सर्व त्या कढईमध्येच ठेवायचं. आता डिंक बारीक करून घेऊया. डिंक चांगला मी तळून घेतलाय बघा असं. डिंक तळलेला व्हिडिओ मी माझा कट झाला वाटतं, म्हणजे आला नाही, सॉरी. तर डिंक आपण बारीक करून घेतलेला आहे, काढून घेऊया. आता खोबरं मी बारीक करून घेतलंय आणि खोबऱ्यामध्येच गूळ घालते मी बारीक करायला, म्हणजे एक जीव होतोय, सगळीकडे मिसळते. मी खोब गूळ किसून म्हणजे चिरून घेतलेला आहे बारीक करून. आणि आता आपण खोबरेसंग थोडं आधी खोबरं वाटून घ्यायचं, नंतर त्यात गूळ मिसळायचा, एकदा फिरवून घ्यायचं अशा पद्धतीनं. दोन वेळा मी ते गूळ आता खोबऱ्यासंगच मिक्स करून घेते. पहिलं खोबरं वाटून घ्यायचं, नंतर त्याच भांड्यात गूळ घालायचा, मिक्स करून घ्यायचा. आता वेलची पावडर घालूया. वेलची आणि जायफळ मी बारीक करून घेतलेलं आहे साखरेसंग.
आता सुंठ पावडर घालूया दोन चमचे. आता सगळं मिक्स करून घ्यायचं. आज आपण गुळात लाडू बनवतोय ना, अगदी पौष्टिक हे लाडू आहे ते मेथीचं बघा. दोनशे ग्राममधलं एवढं तूप माझ्याकडे शिल्लक राहिलं आहे. सगळं मी वजनानं घेतलं तर कॅनडाला पाठवायचं, त्यामुळं तिकडं कसं सगळं द्यायचं असलं वजन करूनच द्यायचं आपल्याला. अंदाज म्हणजे देऊन काय उपयोग नाही, जास्त देऊन जेवढं वजनात बसते तेवढं सगळ्या वस्तू द्यायच्या आहेत आपल्याला. त्यामुळं मी वजनच करून सगळं बनवलेलं आहे. तर अशा पद्धतीने लाडू आपण बनवून घेऊया. सोप्या पद्धतीने बघा आपण लाडू बनवतो, अगदी सहज लाडू बसतोय बघा. तुम्हाला अशा पद्धतीने मी लाडू बांधून दाखवते. किती मस्त झाला, किती गोल गोल आलाय बघा. वरून आपण पिस्त्याचं काप लावूया, दिसायला छान दिसतंय. पण तिथंपर्यंत दिसतो ते पिस्त्याचं काप राहणार नाही, तर काय थोड्या दिवसासाठी दिसणार आहेत आपल्यालाही. ते बॉक्सात जाणार ना तर इकडं तिकडं हलवणार, ते पडून पडणार आहेत. अशा पद्धतीने मी सर्व लाडू बांधून घेतलेत बघा. किती मस्त लाडू झाले आता. तुम्हाला तर बाहेर कुठं जायचं असलं तुम्ही सर्व पूर्वच तयारी आधीच करून ठेवा, लवकर जायला होईल. माझ्यासारखं नको व्हायला. माझा कसा पासपोर्ट नाही निघल्यामुळे मला जाता येत नाही लवकर. पासपोर्ट निघाला तरी विजा निघाला नाही, त्यामुळं मला तिच्यापर्यंत पोचता पोचता येत नाही. तुम्हाला एक लाडू फोडून दाखवते बघा, किती मऊ झालाय लाडू, अगदीच लुसलुशीत खमंग झाल्यात आणि अजिबात कडू झालं नाही तर ही लाडू चवीला तर अप्रतिम झाल्यात. धन्यवाद, बाय बाय.